श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन हे शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते आणि शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीजवळ आपल्याला काही वस्तू या चुकूनही ठेवायच्या नाहीत, अन्यथा माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते, क्रोधित होऊन आपल्या घरातून ती निघून जाते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा उपवास सोडत असतो तर उपवास सोडण्या अगोदर गाईला सुद्धा आपल्याला एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. कोणती वस्तू खायला द्यायची आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 26 डिसेंबरला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला आहे. त्याचप्रमाणे याच दिवशी एकादशी जी आहे तर ती सुद्धा आलेली आहे. त्यामुळे आपल्याला तुळशीच्या बाबतीत काही नियमांचं पालन करायचं आहे. शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आणि सपला एकादशी तर हे एकत्र आल्यामुळेच आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत आणि काही वस्तू या चुकूनही तुळशी मातेजवळ आपल्याला ठेवायच्या नाहीत. आता आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत तर या दिवशी एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशीला पाणी जे आहे तर ते घालायचं नाही. प्रत्येक हिंदूच्या घरी तुळस जी आहे तर ती असते. तुळशीला हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, परंतु एकादशीला माता लक्ष्मी म्हणजेच तुळशीचे सुद्धा निर्जला व्रत असते, ती सुद्धा विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये. आपण जर तुळशीला या दिवशी पाणी घातले तर तुळशीचे व्रत मोडण्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तुळशीला आपण पाणी घातल्यामुळे तुळशी मातेचे एकादशीचे व्रत मोडते आणि त्यामुळे श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते सुद्धा नाराज होतात. त्यामुळे काहीही झालं तरी आपल्याला या दिवशी तुळशीला पाणी जे आहे तर ते घालायचं नाही. तुम्ही तुळशीला स्पर्शसुद्धा या दिवशी करायचा नाही. नैवेद्यावरती ठेवण्यासाठी जी काही तुळशीची पाने लागतात तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. या दिवशी एकादशी असल्यामुळे आपल्याला पाने जी आहेत तर ती सुद्धा तोडायची नाहीत. श्रीहरी विष्णूंना नैवेद्य जो आपण दाखवत असतो तर तुळशीच्या पानाशिवाय हा नैवेद्य अपूर्ण मानला जातो, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडली जात नाहीत, तर ती आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत, कारण तुळशीपत्र जे आहे तर ते कधीही शिळे होत नाही. जर आपण एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडली तर तुळशीचा उपवास मोडतो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. म्हणून आपल्याला ही चूक जी आहे तर ती सुद्धा करायची नाही. पाने तोडताना ती कधीही नखांनी तोडायची नाही. त्याचप्रमाणे सौभाग्यवतींनी सुद्धा ही पाने तोडायची नाहीत, तर घरातील लहान मुलांकडून किंवा पुरुषांकडून आपल्याला पाने जी आहेत तर ती तोडून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे तुळस जी आहे तर तिला आपण अत्यंत पवित्र मानत असतो आणि काहीही झालं तरी आपल्याला या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे तुळशीला स्पर्श जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. यामुळे सुद्धा भगवान विष्णू क्रोधित होतात.
तसेच तुळशीला पण स्पर्श न करता हळदी कुंकू व्हायचं आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, परंतु तुळशीला जल अर्पण करायचं नाही आणि तुळशीला स्पर्श जो आहे तर तो करायचा नाही. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला घालायचे नाहीत. तुळशी मातेजवळ आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे. कोणत्याही प्रकारचा केर कचरा जो आहे तर तो तुळशीजवळ अजिबात असू नये. त्याचप्रमाणे अजून काही अशा वस्तू आहेत ज्या आपण चुकूनही तुळशी मातेजवळ ठेवू नयेत. तर अशा वस्तू कोणत्या? तर तुळशीजवळ कधीही चप्पल बूट ठेवू नयेत, यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होत असते. चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा तुळशीजवळ कधीही ठेवू नयेत. पाण्याने भरलेले भांडे जे आहेत तर ते तुळशीजवळ ठेवू नये. त्याचप्रमाणे विझलेला दिवा जो आहे तर तो सुद्धा तसाच कधीही तुळशीजवळ ठेवू नये. विझलेला दिवा तसाच तुळशीजवळ ठेवणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. तुळशीजवळ आपल्याला कोणत्याही प्रकारचं अपशब्द बोलायचं नाही. त्याचप्रमाणे कोणाबद्दलही आपल्याला वाईट साईट हे तुळशी मातेजवळ अजिबात बोलायचं नाही. घरामध्ये आपण कलह करत असतो, भांडणतंटा करत असतो, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत. तसेच शिवलिंग जे आहे तर ते तुळशीमध्ये कधीही ठेवू नये. केस मोकळे सोडून कधीही तुळशीची पूजा करू नये. तुळशीजवळ कोणत्याही प्रकारचं काटेरी झाड नसावं किंवा इतर झाडे जी आहेत तर तीसुद्धा नसावीत. ज्या ठिकाणी तुळशीची कुंडी आहे किंवा तुळशी वृंदावन आहे तर त्यामध्ये फक्त तुळशीचं रोप असावं, इतर कोणतेही झाडे नसावीत. तुळशीजवळ आपण केळीचं झाड लावू शकतो, परंतु थोडंसं दूर असं लावू शकतो. अगदी त्या कुंडीमध्ये हे झाड जे आहे तर ते आपल्याला अजिबात लावायचं नाही. तुळस सोडून इतर कोणतंही झाड या कुंडीमध्ये अजिबात नसावे. त्याचप्रमाणे देवांना आंघोळ घातलेले पाणी असेल किंवा अभिषेकाचे पाणी असेल तर असे पाणी जे आहे तर ते तुळशीला बरेच जण घालतात, देवपूजा करतात आणि देवांना आपण जे आंघोळ घालतो तर ते जे पाणी असतं तर ते तुळशीमध्ये आणून ओततात, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुळससुद्धा देवता आहे, तीसुद्धा अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे तुळशीलासुद्धा आपण जेव्हा कधीही पाणी घालतो तर त्यावेळेला ते स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि एकादशीच्या दिवशी मात्र तुळशीला जल जे आहे तर ते अजिबात आपल्याला अर्पण करायचं नाही. तर देवपूजा केलेलं पाणी जे आहे तर ते तुळस सोडून आपण इतर झाडांना जे आहे तर ते घालू शकतो. त्याचप्रमाणे गुरुवारचं आपण जे उद्यापन करतो तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पूजा मांडणी उचलतो तेव्हा कलशातलं जे पाणी आहे तर ते सुद्धा आपल्याला तुळशीला चुकूनही घालायचं नाही. आता उद्यापन करायच्या वेळेला आपण लक्ष्मी मातेची पूजा मांडत असतो. त्यानंतर सायंकाळी कुमारिका सुवासिनींना घरी बोलावत असतो, त्यांचा मानपान करत असतो आणि यानंतर आपण उपवास जो आहे तर तो सोडत असतो. परंतु उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला गाईला सुद्धा एक वस्तू खायला द्यायची आहे. जो काही आपण नैवेद्य बनवलेला असतो तर तो नैवेद्य अगोदर आपल्याला देवीला सुद्धा दाखवायचा आहे आणि देवीसमोरचाच नैवेद्य उचलून गाईला खायला दिला तरी चालेल किंवा गाईसाठी सेपरेट नैवेद्य जरी केला तरी चालेल. आपण जो स्वयंपाक करतो तर यामध्ये पहिल्यांदा आपण जी पोळी भाजणार आहोत किंवा चपाती भाजणार आहोत तर ती आपल्याला गाईसाठी ठेवायची आहे, कारण पहिली पोळी गाईला असं म्हटलं जातं.
त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. म्हणजे स्वयंपाक करताना सुद्धा काही पदार्थ आहेत जे अजिबात बनवायचे नाहीत, कारण शेवटच्याच गुरुवारी एकादशी आहे आणि एकादशीला काही पदार्थ जे आहेत तर ते खाल्ले जात नाहीत. प्रामुख्याने आपल्याला भात जो आहे तर तो बनवायचा नाही. आपण गोडाधोडाचं जेवण उद्यापना दिवशी करत असतो, त्यामध्ये भातसुद्धा बनवत असतो, परंतु या दिवशी एकादशी असल्यामुळे आपल्याला भात जो आहे तर तो बनवायचा नाही. तांदूळ जो आहे तर तो तामसिक पदार्थामध्ये येतो आणि तांदूळ जो आहे तर तो एकादशीला खाल्ला जात नाही. मग तांदळाचे पदार्थ असतील, तांदळाचा भात असेल तर तो आपल्याला अजिबात करायचा नाही, खायचा नाही आणि नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला भाताचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण जी काही भाजी बनवणार आहोत तर यामध्ये आपल्याला कांदा लसूण जो आहे तर याचा वापरसुद्धा करायचा नाही, कारण कांदा लसूण जे आहे तर ते सुद्धा तामसिक अन्न मानले जाते. त्याचप्रमाणे एकादशी असल्यामुळे आपल्याला या दिवशी घेवडा खाणे सुद्धा वर्ज्य करायचे आहे, कारण घेवडा खाल्ल्यामुळे आपले जे संतान आहे तर त्यांना त्याचा त्रास होत असतो. त्याचप्रमाणे बार्ली जी आहे तर ती सुद्धा एकादशीला खाल्ली जात नाही. एकादशीच्या दिवशी वांग्याची भाजीसुद्धा खात नाहीत. असं म्हटलं जातं की वांग्याची भाजी ही एकादशीला खाल्ल्यामुळे त्याचे वाईट परिणाम होत असतात. त्याचप्रमाणे मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा एकादशीच्या दिवशी आपल्याला वर्ज्य करायची आहे. तसेच या दिवशी मांसाहार, मद्यपान तर या गोष्टीसुद्धा प्रामुख्याने वर्ज्य करायच्या आहेत. मोहरीचं तेल जर आपण स्वयंपाकासाठी वापरत असू तर मोहरीच्या तेलाचा या दिवशी आपल्याला वापर जो आहे तर तो आपल्याला अजिबात करायचा नाही. तसेच आपण उपवास जेव्हा करतो तर उपवासासाठी आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. रेडीमेड ज्यूस असतील तर किंवा कोल्ड्रिंक्स असतील तर याचं सेवन आपल्याला या दिवशी अजिबात करायचं नाही, कारण अशा छोट्या छोट्या जरी गोष्टी आपल्याकडून नकळतपणे घडल्या तरी याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला एकादशीचे जे काही नियम आहेत तर या सर्व नियमांचं पालन जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे.